काँग्रेस का मंत्र है, कांग्रेस की लूट जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्तीसगडमध्ये झालेल्या सभेत केलेलं विधान सध्या प्रचंड चर्चेत आहे. काँग्रेसचे सल्लागार सॅम पित्रोदा यांनी केलेल्या वक्तव्याचा दाखला त्यांनी भर सभेत दिला.
अब कांग्रेस का कहना है कि वो Inheritance Tax लगाएगी, माता पिता से मिलने वाली विरासत पर भी टैक्स लगाएगी. आप जो अपनी मेहनत से संपत्ति जुटाते हैं वो आपके बच्चों को नहीं मिलेगी, बल्कि कांग्रेस सरकार का पंजा उसे भी आपसे छीन लेगा. यानी कांग्रेस का मंत्र है कांग्रेस की लूट, कांग्रेस का मंत्र है कांग्रेस की लूट जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
काँग्रेस आता तुम्हाला आई वडिलांकडून मिळणाऱ्या संपत्तीवरही टॅक्स भरायला लावणार आहे. यामुळे वडिलोपार्जित संपत्ती तुमच्या मुलांच्या वाट्याला येणार नाही. मोदींच्या या विधानामुळे काँग्रेसची प्रचंड अडचण झाली आहे. सॅम पित्रोदा नेमकं काय म्हणाले हे देखील आपण एकदा पाहूयात. काँग्रेसचे सल्लागार सॅम पित्रोदा यांनी एका मुलाखतीत काँग्रेसच्या जाहीरनाम्याबद्दल भाष्य केलंय. याचवेळी अमेरिकेत असणाऱ्या Inheritance Tax म्हणजे संपत्ती वारसा कायद्याचा विषय त्यांनी मांडला. यावेळी भारतातही हा कायदा लागू करण्यात यावा असं पित्रोदा म्हणाले. आता हे Inheritance Tax म्हणजे काय हे देखील थोडक्यात समजून घेऊया. अमेरिकेत जर एखाद्या व्यक्तीकडे 100 करोड डॉलर संपत्ती असेल तर त्या व्यक्तीच्या निधनानंतर 45% संपत्ती पुढच्या पिढीला वारसा हक्काने मिळते, तर उर्वरित 55% संपत्तीवर सरकारचा हक्क असतो. पित्रोदा यांनी मांडलेल्या मुद्द्यानंतर राजकीय वारं फिरलं. भाजपाने काँग्रेसला घेरण्याची संधी सोडली नाही. राजकीय गदारोळानंतर सॅम पित्रोदा यांनी स्पष्टीकरण दिलंय. माझ्या वक्तव्याचा चुकीचा अर्थ काढण्यात आला. इनहेरिटन्स टॅक्सबद्दल विचार करून चर्चा करावी असं मी सुचवलं होतं. 55% मालमत्ता बळकावणार असं कोणी सांगितलं? काँग्रेसच्या जाहीरनाम्यासोबत याचा कोणताही संबंध नाहीये. मूळ मुद्द्यावरून भाजप लोकांना भटकवतेय असं सॅम पित्रोदा यांनी सोशल मीडिया अकाउंट एक्सवर पोस्ट करून सांगितलंय. मात्र या विधानावरून भाजपने काँग्रेसला घेरण्याची संधी सोडली नाहीये. प्रचार सभेतही हा मुद्दा भाजपच्या केंद्रस्थानी असतो. मात्र सॅम पित्रोदा यांनी केलेल्या या विधानाशी काँग्रेस सहमत नाहीये असं देखील जयराम रमेश यांनी म्हटलंय. त्यांचं ते व्यक्तिगत मत असल्याचं काँग्रेसतर्फे सांगण्यात आलंय. Bureau report, My Mahanagar, Mumbai.